दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे, ते नको घेऊ, दुसरा घे. परू जेवली आहेस का? हा
चांपनं चॉकलेट दिलं नाही तिला.
चॉकलेट दिला ना, रडली आहेस का मग तू? तर नमस्कार मित्रांनो, मी मानव देवकते आणि मी महाराष्ट्र भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे.
घेतले ग.
तर आरती चालल्या कामाला, हे बघा. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे आज. येणार सोडू काय? तर आरती गेली आत्ता कामाला, जस्ट बघितलं तुम्ही. तर आता मनीषाला सोडवाय चालले आणि मनीषाला सोडवाय ह्यासाठी चालले, ती पण कामाला चालली आता, दुसरं नवीन काम धरले. आणि पापी वहिनी आलेत, welcome वहिनी,
आमचा ब्लॉक करू नका आम्हाला घेऊ. हे ना बघितले तर.
गुड मॉर्निंग. हे हाय, गुड मॉर्निंग श्याम, असं बोलू का तुला मी?
हा, चला चालू घरला.
हे झालं का म्हणा, चल
उतर खाली याच्या.
परी परू घ्या तुम्हाला गिफ्ट.
काय चावी
काय कसली चावी?
घराची इकडे आणून द्या मला. आरतीने घेऊन जाणार नाही म्हणून काय म्हणाले ती?
परत मी खाली जाणार ना म्हणे डायरेक्ट.
मग जावा तुम्ही.
तर मनीषाला चालले सोडायला आता. चांप गेलाय पापू युनीकडे, त्यांना चांपला पापू युनी घेऊन गेले. चल की पटपट म्हणे, किती दमाने चलते. तर आज आपण आहे ना खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, कारण वेळच भेटणार आलाय, वेळ ह्यासाठी भेटणार आलाय की काम जास्त झाले, त्यामुळे ना मला पण आहे ना वेळ भेटणार आहे. तर आज टाकतोय, तर बघा तुम्ही पण, कारण का आज मला जिमला पण जायचं आहे आणि जिमला आज आपला आहे ना चेस्टचा वर्कआउट आहे. उशीर झालाय, आज मी रोज सात वाजता तरी जातो, सात साडेसातला तरी जातो, आज नऊ वाजले, आज खरंच भरपूर उशीर झालाय. सरांची गाडी कसली घेतल्या बघा सरांनी, बघा खतरनाक आहे का नाही? कुठली आहे? अप्रिला नाही माहिती काय माहिती, पण गाडी आहे ना, गाडी आहे बरं का, खतरनाक गाडी आहे, आहे का नाद आहे. तर आलो जिमला आता आणि राहिले चालले, उशीर झालाय, साडेनऊ झाले. सगळ्यांना सोडून मला यायला लागलं. सगळ्यांची कामं करतोय, माझं काय नाही, माझं असंच असतं. काय मूड जातं यार, सगळे सगळे जिममधनं जाते, मी एकटा जिममध्ये असतो, मग काय मारायला मूड पण येत नाही. चला एकटाच आहे.
अरे भैया सर गुड मॉर्निंग.
मग माही काय चाललंय?
काय नाही,
काय स्टेटस स्टोरी बिरी टाकतो काय?
ब्लॉग बनवतोय. ब्लॉग. तर आज होता माझा चेस्टचा वर्कआउट. चेस्टचा वर्कआउट वगैरे केलं तर झाले, करून आले. तर आता निघालो घरी आणि अकरा वाजलेत आत्ताशी. उशीर झाला आज. जिम वगैरे बंद करून परत मी चाललं आता घरी. चांपण वर गेला, त्याला सोडले तिकडं. आता जेवण करणार, प्रोटीन वगैरे घेणार. बराच वेळ झाला यार, एवढा वेळ नको व्हायला पाहिजे होता. मित्रांनो, व्हिडिओ यासाठी नाही टाकत की कारण की माझे जरासं प्रॉब्लेम चालू आहे यार, कारण की कुठंच असं जरासं मन लागणं झालं काय नाही. आणि काय माहिती हा वर्ष माझ्यासाठी चांगला नाही दिसत, कारण प्रत्येक एक प्रॉब्लेम माझ्यासाठी उभी राहायलाच लागले. किती पण सॉल्व करावं काय होतच नाही, जेवढं करायला गेलं तेवढं सगळं पाण्यातच चाललं. त्यामुळे ना थोडंसं मूड ऑफ होते यार, आणि कोणी बघत नाही काय नाही, ह्या गोष्टी पण व्हायला लागल्या. त्यामुळे मी मी बनवायला मी बनवायचं म्हणजे सोडूनच दिले, राहू द्या म्हणलं काय. तर जिमवरनं घरी आलं, घरी येऊन प्रोटीन वगैरे घेतलं आणि आता आलं इथं जय हनुमानमध्ये, कारण मला ना इथं जिमचं सामान वगैरे घ्यायचे आहेत आणि मला थोडंसं नाही आहे माझ्याकडे जिमचं सामान, टी शर्ट वगैरे घ्यायचं आहे आणि बरंच काय घ्यायचं आहे. तर उन्हाळी टोपी वगैरे घ्यायचं आहे. तर इथं एवढं भारी आहेत ना जय हनुमानच्या इथं की सगळ्या गोष्टी भेटतात. तर चला आलो इथं घ्यायला का सामान मला थोडंसं कपडे वगैरे. तर मी टोपी आणि दोन बरमुडे घेतले. हे बघ, हनुमानमधून ना एक टोपी घेतली आहे आणि जिमसाठी बरमुडा वगैरे घेतला आहे आणि एक मास्क घेतला आहे. तर घेऊन चालले मी, भारी वाटते ना. तर आलोय आत्ता घरी, आता भूक लागली, जेवायला काय केलं बघणार. वरती जाणार आहे आता जेवायला, कारण की रात्री मनीषा तिकडंच होती म्हणून तिकडच्या तिकडंच ती कामाला गेली आहे. तर मी चाललोय आता, आणलाय काय माहित फोनच उचलना झालेत कोणी, काय काय प्रॉब्लेम झाला काय कळना. तर चिमो आणि चामसाठी आहे ना खायला घेऊन चालले, कारण ती खायला आण म्हटले होते नाही का दोघं जणांनी, म्हणून खायला घेऊन चालले. आणि त्यात आमचे वाघ शॅम्पू काय करते काय माहित, भूक तर लागल्या बरं का पण आता पाच मिनिटात जेवणार, काय केलं बघणार, परत गेलं जेवायला. जाम भूक लागली.
दम लागा लागला यार, उन्हाळा आलाय आता नाही का. मारून तापून लेकराला गप बसवले असतील वहिनी, डेंजर आहेत लेकरांच्या बाबतीत, लय घाबरतात त्यांना.
हो, चिमी लई रडालती ग.
परी
बाबा मी पल्लीला देऊ का?
काढ ना ते काढ.
बाबा
परी तू अशी का बसली आहेस येडागत? हा
पल्लीला घालून द्या की मला घालून द्या, पल्लीला घालून द्या.
नाही देत मी, चल तुला नाही देणार, तुला नाही देणार. घे चल घे ना. Thank you कोण म्हणणार? Thank you म्हण ना परू, thank you म्हण. श्याम तू
काय काय?
काय thank you काय
Thank you. Thank you.
thank you काय? खादाड्या. बारा वाजले, भूक लागली आहे. मॅडम घर साफ करते. चल. परी परी काय चाललंय बाळा? हा काय नाही काय रे श्याम काय केलंय तुम्ही दोघांनी? परी तू काय केले? हम्म एवढा मोठा पुडा तू एकटी खाणार आहेस का? हा खाणार आहे? दात आहेत का तुला? हां दात आहेत, आहेत दात तुला? काल एकटं एकटं कॉफी प्यायला गेलाय ना, आम्हाला बोलायचं का नाही? हा तुझे पप्पा, तू, तुझी मम्मी. हा परी मला चारो. आ हा हा चारो मला, चारो. हा
लई हँग व्हायला, बंद पडायला सारखं.
चारो ना. हा नाही चारवणार का? नीट चारो ना. हो दादा चारो, तू चारो. हा चारो. हा
हो.
thank you.
हो वाटतंय.
काय वाटते तुम्हाला?
जमतंय.
चिमू, आम्ही येणार होतो तुला खाली न्यायला, आता तूच आली आहेस. आ होय, अगं बाय बाय, एवढी हुशार झाली होय.
हम्म. काय जाणार नाहीस?
नाही.
दहा रुपये दिलते ना तुला?
प्लास्टिक मध्ये नाही, बॅग मध्ये.
होय.
काय काय हरवलेत काय?
नाही, सकाळी खायला घ्या म्हणून घेत दिलतो तिला दहा रुपये.
हा
गाडी आली.
गाडी आली ना मध्ये.
चल ये मग.
नको मला हे.
ये.
एवढं वजं घेऊन येतेस खालून, जड होत नाही का तुला?
हम्म.
बास्केट बॅग. तुम्ही बूट काढ.
परीजवळचे घे चिप्स दिलेले.
बूट काढ. तुम्ही बूट काढ.
बंद करा.
तर मनीषाचं झालं वाटते, आणायला चाललं आता. काय माहित आज दिवसच वेगळा चाललाय. मनीषा हा आणलाय, दम लागतो यार, ऊन आणायला लय खतरनाक ऊन लागतो.
नको नको.
चल ना गे, हे पण दमले.
चावी होती का तुझ्याकडे रूमची आमच्या?
मग जा म्हणा ना खाली त्याला. काय म्हणतो, येतो म्हणते का?
त्याला अभ्यास करायचा.
कुठं रूमवर आपल्या? मग इकडं वर कस येणार नाही म्हणते का?
तुम्ही वरी तर बसा, इकडं तरी या, आणि तुम्ही इथं आला तर खाली जातो. नको भाई, आम्ही खाली चालाव करतो तुझं.
आम्ही खालीच. चल.
लय गरमी आहे बाबा, जीव चालायचं. कुणालाच येऊ दे ना आता, कर कर तुझं.
तर थोडा वेळ बसलो होतो आम्ही पापीसोबत गप्पा वगैरे मारत. तर आता चालले आम्ही घरी. तर आणि मला पण कामाला जायचं. चल रे, चल लवकर चल, जमाने चल. तर मला पण कामाला जायचं, त्यामुळे मी पण आता निघाले. तर आता मी निघालो कंपनीत, आता मला पण कंपनीत जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो, असा होता आपला डेली ब्लॉग. तर मी बऱ्याच दिवसांनी नंतर बनवला आहे आणि आता वेळ भेटला म्हणून आता इथून पुढं रेग्युलर राहतील. तर तर चला आता मी चाललोय आता कंपनीत. तर तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाता जाता ना बेल आयकॉन प्रेस करू नका. चला tata bye bye, take care, घ्या काळजी.